चल रे बाळा, आज शाळा बाहेर. आज निसर्ग आपल्याला शिकवणार आहे. आई, निसर्ग शिकवतो तो कसा? हे बघ, या झाडाची पानं बघ. काही छोटी आहेत, काही मोठी, काही गडद हिरवी, काही फिकट. कागदावर त्याची तुलना करूया. काय दिसतं? तू लिही बघू. आई, मोठं पान गडद रंग, छोटं पान थोडा फिकट रंग. काहींच्या कडा टोकदार आहेत, काहींच्या गोलसर. शाब्बास. आता बघ, त्या झाडावर दोन पक्षी बसले आहेत. त्यांचा आवाज ऐक. काय वाटतं तुला, काय बोलत असतील ते एकमेकांशी? आई, त्यांचा आवाज कर्कश आहे. कदाचित ते भांडत असतील. पण त्यांच्या पंखांची गती पण वेगवेगळी आहे ना? अगदी बरोबर. काही पक्षी शांत उडतात, काही थोडे थरथरत उडतात. यांचं निरीक्षण करायला शिक आणि नोंद करायला विसरू नकोस. आई, या फुलपाखराचा रंग बघ, त्यांचे पंख बघ, किती सुंदर आहेत. पिवळा, जांभळा, थोडा निळा. तो एकटाच आहे का? तू खूप बारकाईने पाहिलंस. शाब्बास. हेच तर खरं शिकणं आहे. बारकाईने निरीक्षण, रंग, गती, निसर्गाच्या सवयी. कधी कधी आपल्याला शिकवायला पुस्तक लागणारच नाही. निसर्ग पुरेसा असतो. आई, उद्या आपण मातीचा गंध, वाऱ्याचा आवाज आणि पाण्याचे पण निरीक्षण करूया का? नक्कीच. तू तयारी ठेव तुझी निसर्ग निरीक्षण वही. रोज काहीतरी वेगळं शिकायला मिळेल.